नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच महाराष्ट्राच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरती मतदान झाले असून म्हणजे निवडणूक प्रक्रिया पार पडली. आता सर्वांना उत्सुकता आहे की तेवीस तारखेच्या निकालाची, या तेवीस तारखेला कोणाचं सरकार बनेल याची सर्वांना निकालाची उत्सुकता आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा exit poll, detail exit poll पाहणार आहोत. मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा आम्ही एक्झिट पोल दिला होता. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट ॲक्युरसी त्या एक्झिट पोलमध्ये आली होती. आम्ही सांगितलं होतं की एनडीएचं सरकार बनेल पण काठावरचं बनेल व इंडिया आघाडीला सुद्धा खूप अशा चांगल्या जागा मिळतील व त्याचनुसार हा रिझल्ट आला होता. आणि तसंच त्याच धर्तीवरती आमच्या चॅनलने चॅनलच्या माध्यमातून हा महाराष्ट्र विधानसभा इलेक्शनचा एक्झिट पोल काढलेला असून आपण आम्ही तो तुमच्यासमोर सादर करणार आहोत. बऱ्याच दिवसापासून आपण आमच्या गेल्या दहा बारा एपिसोडमध्ये तुम्ही ग्राउंड रिपोर्ट बघितला असाल, त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर मी आज तुमच्यासमोर येतोय या एक्झिट पोलच्या माध्यमातून. आज झारखंड आणि महाराष्ट्र अशा दोन्ही राज्यांमध्ये निवडणूक मतदान पूर्ण झालं. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या अठ्ठ्याऐंशी सर्व जागेवरती एकाच टप्प्यात आज मतदान प्रक्रिया पार पडली. गेल्या पाच वर्षात आपण महाराष्ट्राचं राजकारण बघितलं तर पूर्णपणे एक राजकीय कलुषित म्हणजे दूषित असं वातावरण निर्माण झालेलं आहे व लोकांचा या राजकारणावरचा विश्वास उडाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की दोन हजार एकोणीसला ज्यावेळी पहिला निकाल आले त्यावेळी असं वाटलं होतं की महायुतीची सरकार येईल, पण त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला त्यावेळी महाआघाडी होती, जे शरद पवार साहेब असतील किंवा काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली, त्यांनी आपल्या बाजूने खेचून महाविकास आघाडी ही नवीन स्थापन करून पहिल्यांदा त्यावेळी म्हणजे सत्ता पलट केली. तेव्हापासून या राजकारणाचा एक स्तर खाली आलेला बघितला असाल. दोन हजार बावीस साली भाजप सरकारने केंद्रीय यंत्रणा असतील किंवा इतर यंत्रणांचं जे स्वायत्त संस्था आहेत त्यांचा वापर करून शिंदे शिवसेना पक्ष फोडण्याचं काम केलं व एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक ग्रुप बाहेर पडून भाजपशी हात मिळवणी करत महायुतीचं पुन्हा एकदा सरकार त्यांनी स्थापन केलं. त्यानंतर हे सर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर एक वर्षानंतर लगेच अजित पवार यांना राष्ट्रवादीतून बाहेर फोडण्यात आलं व त्यांचा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वेगळा गट निर्माण करून महायुतीत अजून एक साथीदार वाढवला. हे तेव्हापासून या महाराष्ट्राची एक वेगळा दर्जा किंवा खालवलेला दर्जा आपण सर्वांनी बघितला असेल.
तर आता एक्झिट पोल आपण डिटेल पाहणार आहोतच. तर या प्रचारामध्ये काय काय प्रमुख मुद्दे होते हे आपण बघू शकतो. या प्रचारातील प्रमुख मुद्दे असे होते, म्हणजे खास करून महाविकास आघाडीकडून, की जे दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस साली सरकार म्हणजे पक्ष फोडण्याचं जे काम झालं, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा, हे भाजपकडून जे काम झालं तो एक प्रचारात गाजलेला मुद्दा होता. यानंतर गेल्या अनेक महिन्यांपासून किंवा वर्षापासून माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तोही प्रचंड मोठा मुद्दा होता. यातच लक्ष्मण हाके व त्यांच्या सहकाऱ्यांनी एक ओबीसींसाठी एक लढा त्यांनी उभा केला, त्यामुळे मराठा व ओबीसी वाद लावण्याचा प्रकार काहीसा झाला. त्याचबरोबर संविधानाचा संविधान वाचवण्यासाठीची लढाई होती. त्यानंतर लोकसभेत हानिकारक स्थिती झाल्यानंतर महायुती बहीण योजना नवीन चालू केली, जी मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांच्या नेतृत्वाखाली सुरू केली होती मागच्या वर्षी, व त्याचा इफेक्ट इतका झाला होता की थम्पिंग मेजॉरिटी मध्य प्रदेशमध्ये भाजपला मिळाली. त्याच धर्तीवर जुलै महिन्यापासून महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचे हप्ते द्यायला सुरुवात केली व आतापर्यंत चार ते पाच हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. हा एक मुद्दा महिलांच्या मध्ये प्रचंड प्रमाणात गाजला व सत्ताधाऱ्यांनी देखील या मुद्द्याचं एक मार्केटिंग केलं, विशेष करून अजितदादा पवार यांनी. त्याचबरोबर बेरोजगारीचा विषय होता. आता सध्याच्या घडीला बासष्ट लाख तरुण महाराष्ट्रात बेरोजगार आहेत, हा मुद्दा महाविकास आघाडीने चांगला उचलला होता. जवळपास अठरा हजार पोलिसांच्या भरती रिक्त पद आहेत महाराष्ट्रात, हा देखील मुद्दा महाविकास आघाडीकडून उचलण्यात आला. अठरा हजार जागेसाठी तब्बल अठरा लाख मुलं पूर्ण महाराष्ट्रात तयारी करत आहेत व त्यांचं शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान होत आहे, त्यामुळे ती बरीच मुलं अशी बेरोजगार. यानंतरचा अजून एक मोठा असा मुद्दा होता म्हणजे महागाई. म्हणजे एकीकडे लाडकी बहीण योजना अंमलात आणली व दुसऱ्या बाजूलाच लगेच गॅस किंवा तेलाचे भाव वाढले गेले आणि दिवाळीच्या सणात याची झळ ग्राहकांना व सामान्य नागरिकांना पोहोचली गेली. सर्व मुद्दे होतेच. त्याचबरोबर गेल्या कित्येक वर्षापासून धनगर समाजाची एस टी मध्ये समाविष्ट करा ही देखील मागणी सरकार पूर्ण करू शकलं नाही, हा देखील मुद्दा होता. म्हणजे ओबीसी धनगर समाजाने यावरती देखील आंदोलन केलं. तर असे बरेच मुद्दे या इलेक्शनमध्ये गाजले.
व पहिल्यांदाच बघायला मिळालं की खूप खूप कमी कालावधीत ही इलेक्शन झाली. म्हणजे कारण की इतर वेळच्या इलेक्शनमध्ये बघितलं असेल की अठरा ते एकोणीस दिवसांचा कालावधी हा प्रचारासाठी मिळत होता उमेदवारांना, पण यावेळी फक्त चौदा ते पंधरा दिवसांचाच कालावधी मिळाला. त्यामुळं कालावधी कमी होता व मतदार जास्त होते. म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख मतदार असल्यामुळं उमेदवारांची खूपच कसरत झाली. तर आपण आपली सर्वांची उत्कंठा अधिक न ताणता एक्झिट पोलकडे जाऊयात. हा आम्ही मागील अनुभव इलेक्शन्स असतील, लोकसभा इलेक्शनमध्ये कोणत्या मतदारसंघात कोणत्या पक्षाला आघाडी मिळालेली होती किंवा आता जे ग्राउंड रिॲलिटी या सर्वाचा विचार करून हा एक्झिट पोल काढलेला आहे. व आम्हाला विश्वास आहे की तेवीस तारखेला आपण निकाल बघाल त्यावेळी यामध्ये बरेच साम्य तुम्हाला बघायला मिळेल. तर मागची ही विधानसभा संपताना आपण बघू शकता स्क्रीनवरती की पक्षीय बलाबल जर बघितलं तर महायुतीचं दोनशे आमदारांचं दोनशे आमदार होते पक्ष फोडीनंतर, म्हणजे after splitting N C P and Shiv Sena दोनशे आमदार महायुतीचे होते, एनडीएचे होते. महाविकास आघाडीकडे एकोणऐंशी होते, तर अदर्स म्हणजे इतरांकडे आठ होते व एक जागा रिक्त होती. म्हणजे जे खानापूर आटपाडीचे आमदार होते स्वर्गीय अनिल बाबर, त्यांची जागा रिक्त होती. अशा टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा होत्या. काय जो आहे तो हा आपण आफ्टर वोटिंग जो बनवला जातो तो एक्झिट पोल. तर एक्झिट पोल आपण स्क्रीनवर पाहू शकता. म्हणजे सुरुवातीला पार्टी वाईज आम्ही स्क्रीनवर दाखवतोय आपणाला. तर यामध्ये सर्वात मोठा पक्ष असेल तो भारतीय जनता पार्टी, म्हणजे बीजेपी हा सिंगल लार्जेस्ट पार्टी असेल. त्यांना आमच्या एक्झिट पोलनुसार पासष्ट ते त्र्याहत्तर जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर महायुतीतला दुसरा पक्ष असेल तो एनसीपी, म्हणजे अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, यांना एकतीस ते एकोणचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर एनडीए मधील तिसरा पक्ष असेल तो म्हणजे शिवसेना शिंदे गट, यांना अठ्ठावीस ते छत्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर एनडीए मधील चार नंबरचा पक्ष असेल तो म्हणजे विनय कोरे यांचा जनसुराज्य शक्ती, यांना एक ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर राष्ट्रीय समाज पक्ष महादेव जानकर यांचा, यांना शून्य ते एक जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर रवी राणा यांचा युवा स्वाभिमान पक्ष, यांना शून्य ते एक जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर आपण महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना किती जागा मिळतील ते पाहूयात. सर्वप्रथम महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष असेल तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला अठ्ठेचाळीस ते छप्पन्न जागा मिळण्याची शक्यता आहे.
त्यानंतर एनसीपी शरदचंद्र पवार, जो शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे, त्याला अठ्ठावीस ते छत्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना छत्तीस ते चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आमच्या एक्झिट पोलनुसार आहे. यानंतर समाजवादी पार्टी अखिलेश यादव यांची यांना दोन ते तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर शेतकरी कामगार पक्ष, म्हणजे शेतकरी कामगार पक्षाला फक्त एकच जागा महाविकास आघाडीकडून देण्यात आली होती व इतर नऊ ठिकाणी त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. तर शेतकरी कामगार पक्षाला शून्य ते एक जागा मिळण्याची शक्यता आहे. समाजवादी पार्टीचं सुद्धा मगाशी आम्ही दोन ते तीन जागा सांगितलं, त्यांना देखील महाविकास आघाडीनं फक्त एकच जागा दिली होती, इतर सात ठिकाणी ते स्वतंत्र लढत होते. त्यानंतर सीपीएम कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी यांना एक जागा सोडण्यात आली सोडण्यात आली होती, दोन जागा सोडण्यात आल्या होत्या यांना, तर त्यांना देखील एक ते दोन जागा येण्याची शक्यता आहे. यानंतर आदर्शमध्ये बघू शकतो आपण, यामध्ये तिसरी आघाडी जी झाली होती परिवर्तन महाशक्ती, यातील प्रमुख पक्ष प्रहार जनशक्ती जो बच्चू कडू यांचा आहे, यांना एक ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर असदुद्दीन ओवेसी यांचा एम I am यांना एक ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी यांना एक ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना एक ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी यांना शून्य ते एक जागा मिळण्याची शक्यता आहे. तर अपक्ष तब्बल सात ते नऊ जागा येण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण या एक्झिट पोलमध्ये बघितलं असाल की जे इंडिया आघाडीला घवघवीत यश मिळाले महाराष्ट्रामध्ये, एकतीस जागा अठ्ठेचाळीस पैकी इंडिया आघाडीला मिळाल्या होत्या, तर सतरा जागा एनडीएला मिळाल्या होत्या, म्हणजे महायुतीला. तर यातून महायुतीनं बराच धडा घेत, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल किंवा बऱ्याच ठिकाणी त्यांचे कॅन्डिडेट सिलेक्शन खूप चांगल्या प्रकारचे झाल्यामुळे महायुती सत्तेकडे वाटचाल करताना एक्झिट पोलमध्ये दिसत आहे. काँग्रेसच्या जागा तुलनेनं कमी होताना दिसत आहे. म्हणजे लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस पैकी तेरा जागा आल्या होत्या, जवळपास पंचवीस ते सव्वीस टक्के आमदार खासदार त्यांचे निवडून आले होते. मात्र यावेळी त्यांचे आमदार कमी होताना दिसत आहेत. म्हणजे बरेच कारण आहेत त्याला, म्हणजे सांगलीसारख्या ठिकाणी जी बंडखोरी झाली, तशीच इतर ठिकाणी देखील मित्रपक्षात बंडखोरी झाली, त्यामुळं त्याचा फटका थोडा असेल किंवा कॅन्डिडेट सिलेक्शन असेल, या गोष्टीचा फटका थोडा काँग्रेसला बसताना दिसत आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाला तुलनेनं थोड्याशा चांगल्या जागा मिळताना दिसत आहे, म्हणजे मागच्या लोकसभेपेक्षा. शिंदे गटाला मात्र लोकसभेला जशी त्यांनी आघाडी घेतली होती त्याच्यापेक्षा ते मागे जाताना दिसत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट जो आहे त्यांना फक्त एक जागा लोकसभेला मिळाल्या होत्या, यावेळी मात्र त्यांचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे. जवळपास एकतीस ते एकोणचाळीस जागा मिळताना त्यांना दिसत आहेत, म्हणजे त्यामुळे त्यांना एक किंग मेकरच्या भूमिकेत ते येणाऱ्या काळात दिसतील आपल्याला. तर अलायन्स वाईज आपण रिझल्ट स्क्रीनवर पाहू शकतो. सर्वप्रथम एनडीए म्हणजे महायुती ज्यांना म्हणता येईल, त्या महायुतीला आमच्या एक्झिट पोलनुसार एकशे बत्तीस ते एकशे अठ्ठेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडी याला यांना एकशे बावीस ते एकशे अडतीस जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे या रिझल्ट एक्झिट पोलमध्ये आपण बघू शकतो की महायुती ही काठावर सत्तेवर येईल असं आमच्या एक्झिट पोलनुसार वाटतंय व महाविकास आघाडी थोडक्यात सत्तेपासून थोडीशी दूर राहील अशी म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन दिसत आहे या एक्झिट पोलमध्ये. या एक्झिट पोलनुसार अजून एक मोठी शक्यता नाकारता येऊ शकत नाही, ती म्हणजे अजित पवार हे किंग मेकर ठरू शकतात. सध्याचे उपमुख्यमंत्री ते समजा आपले आमदार किंवा आपला गट घेऊन जर महाविकास आघाडीत आले तर आगामी काळातले ते मुख्यमंत्री होतील, ही दुसरी मोठी शक्यता आहे. कारण की त्यांचे जवळपास एकतीस ते एकोणचाळीस आमदार येण्याची शक्यता आहे व तो सर्व सर्व ग्रुप घेऊन महाविकास आघाडीकडे गेले तर महाविकास आघाडीची शक्यता होण्याची येण्याची शक्यता आहे. म्हणजे महायुती आता काठावर येऊ शकते व अजित पवार, दुसरी शक्यता अशी आहे की अजित पवार आपले आमदार घेऊन महाविकास आघाडीत देखील जाऊ शकतात. त्यामुळं अजित पवार हे निर्णायक भूमिकेत असणार आहेत. व येणाऱ्या तिसरी शक्यता अशी देखील असू शकते की महायुतीची जर सत्ता आली तर त्या सत्तेच्या चाव्या या बीजेपी व अजित पवार यांच्याकडे असतील. म्हणजे अजित पवार मागच्या दोन हजार एकोणीसला जसं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी डिमांड केलं होतं तशी डिमांडिंग सिच्युएशन आता अजित पवार यांच्याकडे असणार आहे. त्यामुळं हा खूपच असा एक्झिस्ट एक्साइटिंग किंवा एक काट्याची लढत म्हणता येईल असा हा सध्या महाराष्ट्रात सत्तेचा संघर्ष सुरू आहे. तेवीस तारखेला साधारण एक ते दोन ते तीन वाजतील हे सर्व चित्र स्पष्ट व्हायला, कारण की प्रत्येक बऱ्याच ठिकाणी तिरंगी लढती चौरंगी लढती होताना बघत आहेत, तर काही काही ठिकाणी दुरंगी आहेत. त्यामुळे त्रिकोणी जिथं इलेक्शन असते तिथं रिझल्ट याला साधारण दोन ते तीन वाजतात. त्यामुळे तीन दोन ते तीनच्या पुढेच आपल्याला या महाराष्ट्राचं चित्र स्पष्ट होताना दिसत आहे.
जे आजच्या एक्झिट पोलनुसार महायु आत्ताच सांगितलं त्यानुसार महायुतीचं येण्याची शक्यता आहे व अजित पवार यांच्याकडे म्हणजे सत्तेची किंग मेकर म्हणा किंवा सत्तेच्या चाव्या असू शकतात. तर आज आपण महाराष्ट्राचा हा एक विश्वसनीय असा आमच्या चॅनलचा एक्झिट पोल पाहिलात. तर याबाबत आपला अभिप्राय किंवा फीडबॅक आमच्या या व्हिडिओच्या कमेंटच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक पेज जे आहे नितीन मिरजकर फेसबुकचं जे पेज आहे ते फॉलो करा. इंस्टाग्रामचं अकाउंट फॉलो करा, सोशलिस्ट नितीन मिरजकर हे नावानं आहे. व आमचे व्हिडिओ सबस्क्राईब करून आपले म्हणजे जेवढा आम्हाला आपलं प्रेम देता येईल किंवा आपले सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा अशी मी आपणाला विनंती करतो. कारण आम्ही निपक्षपणे सर्व गोष्टी ज्या महाराष्ट्रात किंवा देशात घडत आहेत, राजकीय असतील किंवा सामाजिक, ते आपल्यासमोर सत्य मांडण्याचा एक हंड्रेड पर्सेंट असा एफर्टली प्रयत्न करत आहोत व त्यासाठीच आम्ही आपल्या सहकार्याची अपेक्षा करत आहोत. आमचं चॅनेल म्हणजे जरूर आपण पहा व आपल्या मित्रपरिवारांना देखील रिकमेंड करा आमचं चॅनेल पाहण्यासाठी. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.